नमस्कार मंडळी, मी विदुला शशांक मनोहर तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज मी माझ्या ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या चारधाम यात्रेतील दिनांक सव्वीस ऑक्टोबरचे विस्तृत वर्णन, फोटोज आणि व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करते. आणि पण त्याआधी एक तुम्हाला विनंती करते की माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आता मी सव्वीस तारखेचे पूर्ण दिवसाचे यात्रा वर्णन वाचते आहे, ते असे. आज पहाटे साडेपाचला लवकर जाग आली. रात्री झोप नीट झाल्यामुळे फ्रेश वाटत होते. मग भराभर आवरून ब्रेकफास्ट करता रेडी झालो आहोत. आता हळूहळू वातावरणातला बदल जाणवू लागला आहे, त्यामुळे बॅगेतून एक हलकासा स्वेटर घातला आहे आणि टूर मॅनेजरने सांगितलेल्या सूचनेनुसार माझ्या सॅकमध्ये गरम कपडे, शॉल, कानटोपी वगैरे घेऊन ठेवली आहे. आता आम्ही निघालो आहोत बारकोटच्या दिशेने. आज मोठे अंतर कापायचे आहे. इथे डोंगरा आणि ते सुद्धा डोंगरा डोंगरातून वळणा वळणाचे अंतर असणार आहे असे समजले आहे. वाटेत मसुरी येथे सुप्रसिद्ध केम्प्टी फॉल्स आणि आदिकेदार गावातील ऐतिहासिक वास्तू लाखा मंडल, जी पांडवकालीन आहे, ती बघणार आहोत. खूप उत्सुक आहोत. मसुरी येथे केम्प्टी फॉल्सला एक छोटा ट्रेक केला. तिथे फॉल्सला जाण्यासाठी आधी पायऱ्या उतरून मग चढून वर आलो. पायऱ्या उंच होत्या, त्यामुळे तेवढ्याने पण आमच्यासारख्या नेहमी ट्रेकला न जाणाऱ्या लोकांची थोडी दमछाकच झाली. पण अनुभव आणि आजूबाजूचं सृष्टी सौंदर्य खूप चांगले, खूप सुंदर होते, त्यामुळे थकवा पळाला. तेवढ्यावरून पुढे असणाऱ्या कठीण ट्रेकची कल्पना आली. तिथे ब्रेक घेऊन गरमागरम मॅगी आणि आलू पराठे असा लंच केला. आता पुढे लाखागृह, जिथे पांडवांना ते अज्ञातवासात असताना जाळून मारण्याचे कटकारस्थान कौरवांनी केले होते, ते पाहण्यास निघालो आहोत. लाखागृह आणि मरडेश्वर शिवमंदिर आदी केदार गावात आहे आणि त्यांना पौराणिक महत्त्व आहे.
येथील मरडेश्वर शिवमंदिर पांडवांनी ते अज्ञातवासात असताना बांधले असे म्हणतात आणि त्यांनी तिथे तेहतीस कोटी देवांच्या मूर्ती स्थापन केल्या. आज त्या भग्न अवस्थेत आदिकेदार गावात वेगवेगळ्या भागात सापडल्या आहेत आणि काही नष्ट पण झाल्या आहेत. या शिवमंदिरात बालिका पार्वतीचे पावलांचे छोटे ठसे आहेत. जे जेव्हा छोट्या पार्वतीने तिथे तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्राप्त केले होते, ती ही गोष्ट आहे आणि तीच ही जागा पण आहे. आजही तिथे पार्वतीच्या पावलांचे पूजन होते. लाखागृह पण भग्नावस्थेतच पाहायला मिळाले. इथून पांडवांनी भुयार तयार करून त्यातून बाहेर पडून स्वतःचा जीव वाचवला होता असे म्हटले जाते आणि त्या भुयाराचे बाहेरचे टोक म्हणजे आदी केदार गुहा म्हणून प्रसिद्ध आहे. ह्या गुहेत शिवपिंडी आणि नंदी आहे आणि इथल्या स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार आदी केदार गुहेची निर्मिती ही केदारनाथ मंदिराच्या पण आधीची आहे, खूप प्राचीन आहे, म्हणून ती श्रेष्ठ आहे. आणि या गुहेत शिवपार्वती यांचा ज्येष्ठ पुत्र कार्तिकेयाचा जन्म झाला होता असे मानले जाते. आणि मरडेश्वर शिवमंदिर आणि शिवलिंगाविषयी एक आख्यायिका प्रसिद्ध आहे, ती अशी की शिवलिंग खूप प्राचीन आहे आणि अचानक अपघाताने किंवा वृद्धापकाळे काळाने मृत्यू पावलेल्या व्यक्ती इथे शिवलिंगापाशी आणून पुजाऱ्याने अभिमंत्रित केलेले गंगाजल त्याच्या तोंडात घातल्यावर काही काळाकरता ती व्यक्ती जीवित होते आणि तोंडात रामनाम घेऊन मोक्षास जाते असे मानले जाते. आणि तसेच इथे निपुत्रिकांना पुत्र इष्टपुत्र पुत्री प्राप्ती होते असेही मानले जाते. ही सर्व स्थळे बघून आम्ही संध्याकाळी साडेसहापर्यंत बारकोट येथील नौगाव येथे हॉटेलमध्ये पोहोचलो. उंच पर्वतरांगांनी वेढलेले बारकोट येथील नौगाव हे खूप सुंदर गाव आहे आणि इथे खूप थंडी वाढल्याचे पण जाणवले. गेल्यावर तिकडे गरम मसाला चहाचा आस्वाद घेतला आणि जेवण तयारच होते असे कळले, त्यामुळे तासाभरात जेवणही झाले. जेवणामध्ये कारल्याचे पकोडे आणि लाल तांदळाची खीर अप्रतिम होती. रात्री लवकर झोपलो. दुसरे दिवशी पहाटे साडेचारला यमुनोत्रीला जाण्यास निघायचे होते आणि इथेच मी सव्वीस तारखेचे यात्रावर्णन संपवले आहे. आता तुम्हाला त्या दिवशी घेतलेले फोटोज आणि व्हिडिओज दाखवते. चला तर मग.
आता हा पहिला फोटो आहे, हा आम्ही हरिद्वारला ज्या हॉटेलमध्ये उतरलो होतो त्या हॉटेलचा आहे आणि ही आमची टेम्पो ट्रॅव्हलर आहे. इथून आम्ही बारकोटच्या दिशेने निघालो. हा माझा सकाळचा फोटो आणि हा व्हिडिओ बघा. इथे आम्ही डेहराडूनला निघालो आहोत, डेहराडूनच्या वाटेवर. डेहराडूनच्या वाटेवर जातो आहोत. इथे आम्ही मसुरीला निघालो आहोत.
डेहराडूनहून मसुरीला निघालो आहोत.
हे मी सर्व टेम्पो ट्रॅव्हलरमधनं शूटिंग केलेले आहे. आणि आता एक व्हिडिओ दाखवते, तो मी मसुरीलाच घेतलेला आहे, मसुरीला पोचल्यावर. तो हा असा.
आता मसुरीला आलो आहोत. खूप सुंदर डोंगरांची रांग आणि मध्ये मसुरी शहर वसलंय. उगाच नाही क्वीन म्हणत मसुरी शहराला, हिल क्वीन.
तर असे सुंदर मसुरी शहर, मसुरी गाव आणि आजूबाजूचे डोंगर रांगा. आणि हेही तिथलेच घेतलेले एक छायाचित्र आहे, मसुरीतलेच. खूप सुंदर असं वाटलं एकदम तिथे बसायला आणि खूप छान तिकडे फोटोग्राफी करायला पण आणि अलाउड होतं. आणि हा केम्प्टी फॉल्स,
केम्प्टी फॉल्स, मसुरीमधला केम्प्टी फॉल्स खूपच सुंदर आहे. बघू शकता खाली डीप पण आहे बराच.
हा एक अजून एक आहे व्हिडिओ.
मसुरी येथील केम्प्टी फॉल्स खूपच सुंदर वाटते आणि एकदम थंडगार पाणी.
हा माझा फॉल्सच्या तिकडे घेतलेला फोटो. आणि इथून पुढे आम्ही आदिकेदार गावात गेलो आणि तिथल्या या गु गुफेत गेलो होतो, पांडवकालीन गुफा, तिकडचा हे घेतलेला फोटो आहे. इथेच कार्तिकेयाचा जन्म झाला होता. हा इकडे नंदी आहे आणि इकडे शिवलिंग आहे. हा गुप्तेश्वर महादेव म्हणून ओळखलं जातं. आणि हे लाखामंडल परिसरातलं मरडेश्वर शिवमंदिर. आता लाखामंडल असे उरलेच नाहीये, त्याचे फक्त भग्नावशेषच आहेत, तेही दाखवते तुम्हाला. हे आजूबाजूचे जे आहेत छोटे छोटे असे बिल्डिंगसारखं असं जे दिसतंय ते सगळं लाखामंडलचंच आहे आणि ते सगळे भग्नावशेष आहेत. तिकडेच हे एक शिवलिंग पण आहे प्रसिद्ध आणि तेच ते मरडेश्वर म्हणजे जीवित व्यक्ती, मृत पावलेली व्यक्ती जीवित होते हे जे सांगितले ते हे शिवलिंग आहे.
आणि मी तिथे हा फोटोही घेतला होता. ही सगळी स्टोरी, आधीचं सगळं माहिती, ऐतिहासिक पार्श्वभूमी, हे सगळं काही इथे आहे. कथा आहे सगळी ती, त्याचा फोटो आहे हा. आणि हे आधी केदार गावातून घेतलेले छायाचित्र. आजूबाजूचं खूप सु सुंदर गाव आहे ते आणि सृष्टी सौंदर्य पण खूप छान आहेत. खूप डोंगर रांगा आहेत आजूबाजूला. तर असं आपलं हे या दिवसाचं प्रवास वर्णन आणि आत्ता दाखवले तुम्हाला व्हिडिओज आणि छायाचित्र अशी आहेत. आणि इथेच आता आजचा भाग आपला संपतो आहे. आता पुढच्या भागात नवीन व्हिडिओ घेऊन परत एकदा भेटू आपण. तोपर्यंत बाय बाय.